आज मस्त असं तिखट झणझणीत अगदी वाटण न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण टमाटर रस्सा बनवूया. याआधी तुम्ही बनवला असेल बरेचदा, पण या पद्धतीने बनवा, खूप छान होतो. आणि एकदा या पद्धतीने बनवला तर परत परत तुम्ही असाच बनवाल. आणि आता थंडी सुरू आहे आणि या थंडीच्या दिवसात संध्याकाळला मस्त असं गरम गरम भात आणि असा गरम गरम टमाटरचा रस्सा चवीला अगदी खूप मस्त लागतं. तर इथे मी घेतलं आहे टमाटर. टमाटर छान असे ताजे मिळालेले आहेत, छान असे लाल मिळालेले आहेत आणि असेच टमाटर घ्यायचे टमाटर रस्सा करताना. सोबत मी घेतला आहे पातीचा कांदा. पातीचा कांदा वापरायचा, याने सुद्धा आपल्या टमाटर रस्स्याला खूप छान मस्त अशी चव येते. पण नसेल साधा कांदा वापरला तरीही चालेल. तर इथे मी मस्त लाल पिकलेले टमाटर घेतलेले आहेत आणि असेच लाल टमाटर घ्यायचे. हे चवीला खूप छान असतात, शिवाय पिकलेले असतात, आतमध्ये छान असा रस असतो आणि चवीला आंबट असतात. त्यामुळे टमाटर रस्सा अगदी मस्त असा अप्रतिम बनतो. त्याकरता टमाटर असे लाल बुंद आणि मस्त असे पिकलेले टमाटर घ्यायचे. तर आता हे टमाटर मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता आपण हे कट करून घेऊया. मधून त्याला कट द्यायचा कारण आपल्याला हे उकळून घ्यायचे आहेत. एका भांड्यात पाणी घेतलं आहे, साधारण दोन ग्लास पाणी मी घेतलेलं आहे. आणि आता हे टमाटर आपण कट करून घ्यायचे, म्हणजे ते उकळायला सोपे जातील. आणि तुम्हाला किती टमाटर रस्सा करायचा त्या अंदाजे तुम्ही टमाटर घेऊ शकता. तर मी तीन लोकांकरता बनवते, त्याकरता मी पाच टमाटर घेतलेले आहेत. पाचही टमाटर छान असे कट करून घेतलेले आहेत आणि हे आता आपल्याला उकडून घ्यायचे आहेत एक पाच ते सहा मिनिट मीडियम गॅसवर, त्यापेक्षा जास्त नाही. तर पाच ते सहा मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता टमाटर मस्त असे उकडलेले आहेत, त्याची सालसुद्धा असे निघालेले आहेत. आता आपण गॅस बंद करायचा आणि हे टमाटर थोडेसे आपण थंड करून घ्यायचे. तर इथे टमाटर आपले थंड झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आता हे आपण साल काढून याचे आपण साल काढून घ्यायचे. टमाटर छान उकळल्या गेले की काय होतं, त्याचे सालसुद्धा अगदी व्यवस्थित निघतात आणि साल आपल्या काही कामाची नाही, हे फेकून द्यायचे. तर इथे आपण सर्व साल काढून घ्यायचे, सर्व टमाटरचे साल आपण काढून घ्यायचे. टमाटर छान मस्त असे गार करून घ्यायचे आधी. तर मी इथे सर्व टमाटरचे साल काढून घेतलेले आहेत आणि आता आपण याला थोडंसं कट करून घेऊया, कारण आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत. त्याकरता आपण याला थोडं कट करून घेऊया. आतल्या ज्या बिया आहेत त्या आपण फेकायच्या नाही आहेत, त्या काढायच्या नाही आहेत. बिया सकट आपल्याला हे टमाटर हवे आहेत. तुम्हाला नको असतील तुम्ही काढल्या तरीही चालेल. तर टमाटर हे थोडे आपण कट करून घ्यायचे आणि आता हे टमाटर आपण घालायचे मिक्सरच्या भांड्यात आणि छान असं फिरवून याची मस्त अशी आपण पातळशी पेस्ट करून घ्यायची, छान बारीक करायचं अगदी. तर ते टमाटर मी बारीक करून घेतलेले आहेत आणि आता हा टमाटरचा जो रस्सा आहे, टमाटरचं जे पाणी आहे ते आपण उकडलेल्या पाण्यात आपण घालायचं.
वेगळं असं पाणी आपल्याला वापरायची गरज नाही, हे मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण फोडणीला सुरुवात करूया. तर मी गॅसवर ठेवली आहे कढई, त्यात घातलं आहे थोडंसं तेल. तर तेल थोडंसं जास्त घालायचं कारण आपण इतर कुठलंही वाटण आपण यात घालणार नाही आहोत. त्यात घालायचं अर्धा चमचाभर मोहरी आणि अर्धा चमचाभर जिरं. तर राई जिरं छान मस्त असं तडतडू द्यायचं आणि नंतर आपण त्यात घालायचं लसूण. तर लसूण थोडं जास्त घालायचं याला आणि लसूण ठेचून घालायचं, त्याची पेस्ट घालायची नाही, ठेचलेलं लसूण घालायचं. याचं चव खूप छान लागते आणि हलकासा याला कलर येऊ द्यायचा. ठेचलेल्या लसणाचे अशी बनवा तुम्ही, खूप छान लागतं. तर तुम्ही बघू शकता लसणाला मस्त अशी कलर आलेला आहे. त्यात घातला मी कढीपत्ता आणि थोडंसं आपण घालायचा कांदा. तर इथे मी हिरवा पातीचा कांदा घातलेला आहे, नसेल तर तुम्ही साधा कांदा आपला रोजचा जो असतो तो वापरला तरीही चालेल. अर्धा मिनिट आपण परतून घ्यायचा. हा कांदा लवकर परतला जातो, याला फारसा वेळ लागत नाही, एक अर्ध्या मिनिटात हा परतला जातो. नंतर आपण त्यात घालायची थोडीशी हळद घालायची, लाल मिर्च पावडर घालायची आणि मी यात घातला आहे कांदा लसूण मसाला. एक मोठा चमचाभर कांदा लसूण मसाला घातलेला आहे. कांदा लसूण मसाल्याने आपल्या रस्स्याला खूप मस्त अशी चव येणार आहे. नंतर आपण त्यात घालायची मेथी. तर साधारण एक मूठभर ताजी मेथी मी घातलेली आहे, त्याचे फक्त पानं घेतलेले आहेत. अशी मेथी घालून तुम्ही टमाटर रस्सा बनवा, अगदी मस्त लागतो. मी म्हणते म्हणून नाही, तुम्ही एकदा नक्की करून बघा. अर्धा मिनिट आपण परतून घ्यायचं, मेथी जास्त परतायची नाही, त्याचा हिरवा रंग आहे तो तसा राहायला हवा. नंतर आपण त्यात घालायचं आपलं बारीक वाटलेले टमाटर, म्हणजे टमाटरचं पाणी जे आपण बारीक करून घेतलेलं आहे, आणि हे मिक्स करून घ्यायचं आणि हे थोडं पातळच करायचं, कारण गरम गरम भातासोबत खायला खूप छान लागतं. आणि आता आपल्याला हे शिजवायचं आहे, त्यामुळे ते अजून थोडं घट्ट होईल, थंड झाल्यानंतर परत थोडं घट्ट होईल. तर नंतर आपण त्यात घालायचं थोडंसं मीठ आणि थोडीशी कोथिंबीर, मिक्स करायचं आणि याला एक मस्त अशी दणकून उकडी काढायची. आणि उकडी आल्यानंतर एक कमी गॅसवर एक तीन चार मिनिट हा टमाट्याचा रस्सा आपल्याला उकडून घ्यायचा आहे. तर रात्रीच्या जेवणाला असा हा गरमागरम टमाट्याचा रस्सा भातासोबत खूप छान लागतो. नक्की तुम्ही एकदा ट्राय करा आणि यात मेथी नक्की घाला, मेथीने पण सुद्धा खूप छान चव येते टमाटर रस्स्याला. अगदी साधी सोपी पद्धत आहे, कुठलंही वाटण आपण यात केलं नाही, पण चवीला अगदी अप्रतिम लागतो. खूप टेस्टी बनतो हा टमाटरचा रस्सा, कारण मी स्वतः घरी बनवला, मला माहिती आहे. आणि थोडा पातळच करायचा, कारण तो शिजल्यानंतर किंवा तो उकडल्यानंतर थंड झाल्यानंतर थोडासा घट्ट येतो. तर तुम्ही बघू शकता हा टमाट्याचा रस्सा थोडासा घट्ट आला आहे, तर सुरुवातीलाच थोडासा तो पातळ करायचा, पाणी थोडंसं जास्त घालायचं आणि मस्त कमी गॅसवर तीन चार मिनिटे आपण हा उकडून घ्यायचा. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि आवडलीच तर यूट्यूबवर किरण रेसिपीला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन चमचमीत रेसिपी करता किरण रेसिपीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.